Hello everyone, welcome back to my YouTube channel. I hope की तुम्ही सगळे मस्त असणार आणि मजेत असणार. तर आजच्या या व्लॉगमध्ये ना भूताच्या गोष्टी आहेत. ते कसं मी तुम्हाला आता थोडंसं इन शॉर्टमध्ये सांगते, कारण की मी तिथे माझं स्वतःचं काही शूट केलेलं नाही आहे इंट्रोडक्शन, आणि जे काय होतं ते डायरेक्ट भूताच्या गोष्टींपासूनच व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आहे आणि कुठे आम्ही कसं काय गेलो होतो त्याच्या आधीची स्टोरी सांगते. तर झालं असं ना की आमच्या गावाची जत्रा होती मंगळवारची आणि आम्ही गेलो सोमवारी रात्री. तर 7-7:30पर्यंत पोचलो आम्ही गावाला रात्री. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि मग काय करायचं काय करायचं म्हणून गप्पा मारायला बसलो. माझी जी छोटी नणंद आहे ती हॉस्टेलला असते. आम्हाला माहिती नव्हतं की त्या इथे येणार आहे, तर त्यांनी अचानक आम्हाला सरप्राईज दिलं येऊन. तर त्या आलेल्या आणि मस्तपैकी आम्ही गप्पा मारायला बसलो. मला 3 नणंद आहेत, तर छानपैकी अशा गप्पा मारल्या तिथे. आणि गावामध्ये बसून गप्पा मारायला इतकी मजा येते ना, रात्रीचं सगळं शांत होऊन जातं. आणि जे शहरातले लोक तिथे गावामध्ये जातात तेच असे वचवच वचवच करत असतात, म्हणजे बडबड बडबड करत असतात. सो तर आम्ही तिथे गेलो आणि जेवण वगैरे झालं आणि रात्री म्हटलं काय करायचं काय करायचं, तर रात्री 10-10:30ला आम्ही गप्पा मारायला बसलो. आणि विषय काय काढायचा कोणाला सुचत नव्हतं. तर मग मी आयडिया दिली, चला कोणाला horror story माहिती आहे का, म्हणजे कोणाला भूत दिसलंय का कधी. भूत तर नसतंच कधी, पण स्टोरी तर बनवतातच प्रत्येकजण. तर ठीक आहे चला, मग प्रत्येकाने स्टोरी बनवून सांगितली. तर त्या राहतात हॉस्टेलला, तर त्यांनी त्यांच्या हॉस्टेलची स्टोरी सांगितली, मी माझ्या पप्पांनी मला सांगितलेली गोष्ट सांगितली, प्रत्येकाने त्यांची त्यांची गोष्ट सांगितली आहे. तर या व्हिडिओमध्ये हेच आहे की कोणी काय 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 सांगितलेलं आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
स्वाती ते आपल्याकडे येणार आहे आज भेटायला, आपल्याकडे आज रात्री.
दीदी तू माझ्याजवळ आहे आज.
ती म्हणे मी 3:50ला जाग आली म्हणे.
हां
हा.
मग ती म्हणे डोळे उघडले तर मला वरती असं काळ काळ फिरताना दिसलं. आपण टीव्हीत कसं बघतो दूर दूर दिसल्यासारखं, तसं तिला दिसलं.
हां हां हां
ती म्हणे मग मी डोळे लावून झोपले, तर नंतर तरी मला दिसत होतं म्हणे ते.
तिला भास नाही झाला, तूच होती तिथं.
चुपच रे.
चिकू शांत भेटो, चिकू धीरे.
हा.
मग ती म्हणे डोळे लावून झोपले, नंतर पण तसंच दिसल्यासारखं झालं. मग ते नाही का, ती म्हणे मला वाटलं माझ्या फ्रेंडला जाताना तिला दिसलं वाटतं दुसऱ्या बेडवर. मग ती बेड हलवत होती आणि तिला सांगत होती का तुझ्या जवळ येता येते ते तुला मारीन म्हणून बरं. पण ते बेड पण हलला नाही आणि ती बोलत होती, तिचा आवाज पण त्यांना गेला नाही.
हम्म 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 नाही नका.
ती मग नंतर
हम्म
बेड म्हणजे हलत होती, ती हलला नाही, आवाज पण नाही गेला. मग नंतर बाकीच्या जाग येऊन उठला, अलाराम वाजला तर सकाळ झाली. मग त्या म्हणे काय झालं दीदी, मग त्या ती खाली जाऊन झोपली. तर मग ती असा विचार आला का मी मम्मीला म्हणाल का असं असं झालं माझ्यासोबत. मग तिची मम्मी काय म्हणती का मी माळ बनवते म्हणे, मग नाही का काही होणार नाही म्हणे. तर ती माळ बनवतं म्हणताच त्यांनी लोटून दिलं म्हणे आणि माझ्या इथं छातीवर पाय देऊन बसलं ते.
बस. आणि मग लगेच ती डचकून उठली, तिला उठता पण येत नव्हतं, तिला असं दम लागल्यासारखं होत होतं
बापरे.
डायरेक्ट. मग दुसऱ्या मुली म्हणे काय झालं हं?
ज्यादा रील्स पाहते कधी?
अरे ती म्हणे मी कशाचाच विचार नाही केला, स्वप्न पण नव्हतं म्हणे ते, मी जागी होते म्हणे.
ए अरे
सिरियस चल.
बस एवढंच झालं.
आणि ते याचं राहिलं ना, ते त्याच्या मम्मीला विचारलं ते फुलाचं.
हा, मग तिच्या रूम मधली एक मुलगी आहे, तिने तिच्या मम्मीला सांगितलं.
कोणतं? हा.
मग त्यांच्या गावात एक बाई, तिला विचारलं तर ती बाई मग काय म्हणे का ते तुझे तिथं एक छिद्र आहे म्हणे.
हम्म.
डायरेक्ट सांगितलं बरं का त्यांनी, तुमच्या रूममध्ये एक छिद्र आहे म्हणे. तिथून आलं त्या रूममध्ये खरंच छिद्र आहे बरं, खरं
ई बा.
हो वा, पुढं पुढं पुढं.
खरंच छिद्र आहे. म्हणजे त्यांनी बघितलं नाही, त्यांना काही माहिती पण नाही बरं.
हा, म्हणजे स्वप्नात सांगितलं की खरंच सांगितलं?
मग ते म्हणे खरं म्हणजे फोन केला ना तर काय झालं विचारायला.
हा हा हा. ई बापरे, म्हणजे तिने खरं सांगितलं.
हा, ते म्हणे तिथं छिद्र आहे म्हणे, ते छिद्रातून आलं म्हणे ते.
आणि त्यांना कळलं कसं का ते?
मला काय माहिती आता कसं कळलं, त्या बहिणी सांगितलं तसं ते तुझ्या अंगात शिरायला आलं होतं म्हणे.
ते जादू बिदू करत
बाई, मी एकटी कुठे जात नाही, मी यांच्यासोबत.
मग ती बाई म्हणे,
बाकी पुढं पुढं मग फुलाचं फुलाचं.
मग ती बाई म्हणे तुम्ही महादेवाच्या मंदिरात जा आणि तिथून नाही का ते पाणी टाकताना ते पाणी घेऊन या, रूम मध्ये शिंपडवा म्हणे, आणि तिथून महादेवाच्या तिथून फुलं घेऊन या आणि तुमच्या जवळ ठेवा म्हणे, ते पुन्हा पण तुमच्या अंगात शिरायचा प्रयत्न करू शकतो म्हणे, आणि मग ते शिरलं तर तुम्हाला बाकीच्या सगळ्यांना मारण म्हणे.
ई बापरे.
असं झालं. बस मग ती घाबरून गेली होती जास्तच. पण आम्ही तिला म्हटलं स्वप्न आहे, तिला काही विश्वास नाही बसला. ती म्हणे मी जागी होती म्हणे. बस एवढं झालं.
काका कुठे चालले?
मग तिची मम्मी पप्पा पण आली तिला भेटायला, त्यांनी पण दोरा घेऊन आली तिला बांधायला.
मग बर.
आणि नेमकं ज्या दिवशी झालं ना त्या दिवशी बरं काय झालं, आमच्यासोबत एक मुलगी आहे साक्षी म्हणून, ऐक ना, साक्षी म्हणून माझी फ्रेंड नाही का रे, ती वर्गात तिने
आमुष्या होती का?
त्यांच्या घरात
तिच्या मावशीला सांगितलं, ती औरंगाबादमध्येच राहिली आणि त्यांची मावशी, तर त्यांची मावशी म्हणे समर्थ श्री स्वामी समर्थ जप करा म्हणे. तिने जप बीप केला, त्या लगेच रात्री संध्याकाळी लगेच आमच्यासाठी सगळ्यांसाठी दोरे घेऊन आल्या बांधायला.
इतकं डेंजर सीन झालं.
हो,
Oh my God,
तेवढा डेंजर किस्सा आहे.
नेमकं त्याच दिवशी घेऊन आले सांगितल्यावर.
I can't believe.
मग आम्ही सगळ्यांनी दोरे बांधून घेतले.
मी तर भाऊजी सोबतच.
मग ती म्हणे आता फुलं नाही माझ्याजवळ, आता मला भीती नाही वाटत म्हणे. आणि ती काय म्हणे माहिती का, अजून एक सीन झाला.
हा.
तिच्या जवळ मोबाईलमध्ये ना का बेलाचं पान होतं, जेव्हा ती बेडवर वरच्या बेडवर झोपलेली होती ना तेव्हा ती म्हणे ते माझ्या जवळ नाही आलं म्हणे, पण मी जेव्हा मोबाईल चार्जिंगला लावला आणि खालच्या बेडवर जाऊन झोपलं आणि ते डायरेक्ट माझ्या छातीवर येऊन बसलं.
हम्म.
म्हणजे पहिलं बेलाच पान होतं तेव्हा माझ्या जवळ नाही आलं म्हणे ते.
साधी उठत नाही काही.
अरे बाबा, असं
पुढचं पुढचं पुढं.
पुढे पुढे.
संपलं.
मग दुसऱ्या दिवशी आलं नाही कधी?
मग ती दुसऱ्या दिवशी माझ्या फ्रेंडच्या रूम मध्ये जाऊन झोपली, तिला भीती वाटत होती त्या रूम मध्ये झोपायला.
एकटीच होती का त्या रूम मध्ये ती?
सगळ्या होत्या पण तिलाच ते दिसल्यासारखं
हा.
ए बाई, मी माझ्या घरीच बरी होती.
भास झाला.
<laughs> जत्रा लय महागात पडली.
साधी तिच्या जागी तुला भांडारा बोलते लोकांना.
फोन तर गेलाच गेला, आता भूत.
मेकॅनिकल इंजिनियर आणि बीएड झालेल्या टीचर्स आहे त्या.
दीदी तू होती तर सगळं व्यवस्थित होत, पण कीर्ती आलं डायरेक्ट horror होऊन गेलं.
ये तो हमें हमारे लिए मालूम हो गया, मामूली हो गया है. रोज काही रोज काही काही ऐकायला भेटतं हॉस्टेलवर.
म्हणजे दररोज भेटायला येते तुम्हाला ते.
हा.
अजून काय भेटलं?
म्हणजे अं?
अजून काय भेटलं?
भूतिया हॉस्टेल आहे ते तर पक्का.
पक्का मसंकाईत बांधलेले ते.
अजून एक काय झालं, आमच्या शेजारच्या रूममध्ये नाही का एक
हा.
हा थांब.
मुलगी आहे, म्हणजे 4-1 वाजता म्हणजे तिला म्हणजे झोपलेली नव्हती ती, 4 वाजे लोक जागीच होती, पण तिला ना रूममध्ये कोणतरी म्हणजे घोरण्याचा आवाज येत होता.
ई बापरे, म्हणजे कोणीच घोरत नव्हतं
आणि ती एक जणी नव्हती, दोघी जणी होत्या, दोघी जणींना पण आवाज येत होता. आणि आमच्या शेजारच्याच रूममध्ये.
म्हणजे दोघे करू
तुमच्या हॉस्टेलमध्येच नक्की काहीतरी असेल.
हा, आणि आमच्या शेजारच्याच रूममध्ये. आणि मी हॉस्टेलला जायच्या पहिले 1-2 वर्ष ना त्या मुली पहिले आहे ना, तर त्या म्हणे आम्ही सगळे म्हणजे असे बेडवर झोपलेलो होतो, एकीला वाटलं दुसरी खाली उतरून रूममध्ये मागं जाऊन अभ्यास करत असेल, दुसरी वाटलं दुसरी असेल, पण त्या दोघी कोणीच नव्हतं.
माणूस बिणूस गाडीला दिसतो की जरा.
आणि मागं चेअर हालायचा आवाज येत होता, कोणतरी रूममध्ये चालतंय असं.
तुम्ही हॉस्टेलमध्ये जायच्या आधी इन्क्वायरी नाही केली का?
आधी झाली
हा, इन्क्वायरी नव्हती केली?
नाही, पण मग असं असं नाही शकत ना.
असू शकतं, काय भरोसा.
आणि पण मग हिच्यासोबत झालं ते तर पहाटे झालं, कसं काय होईल? नाही म्हणणार पहाटे देवाचं टाइम.
ओ बाई,
हे बघ, तुला एक सांगू का, बिव का म्हणजे घाबरते मी बी, पण माझ्यासोबत असं कधी काही झालेलं नाही. घाबरते मी बी मला.
झालेलं नाही.
घाबरती पण.
रिॲक्शन बघा. त्या त्या स्वतःच सांत्वन करतात.
मामी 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 मामी, मम्मी की रिएक्शन और आवाज से दोनों से पता चल रहा है कि मम्मी बहुत डर चुकी है।
पर ये हमारे छुटंकी बिल्कुल नहीं डरी है.
तसं नाही दीदी, तुम्ही ना या ना सारख्या रूम मध्ये यांना बाहेर काही जास्त माहित
ये
मम्मीच फोन नाही, फोन नाही बाई हो.
नाही. नुसतं कॉलेज आणि रूम, कॉलेज आणि रूम, त्याच्यामुळे कदाचित सायको झाले.
दीदी
स्वातीजे, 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 तुला स्वातीजे ऐक, तुला बी वाटत असेल तर आम्ही म्हणणार नाही की असं खोटं घडलेलं आहे.
सायको झालं विषय पण आता डायरेक्ट.
हो, नाही भूतबीत नाही वाटत मला, वाटत कीर्ती झोपेत चालली.
नाही तुला.
नाही.
दीदी, तुला काय वाटतं?
मला
ऐक ना यार.
मला विश्वास होईल इंजिनिअरिंग स्टुडंट.
हो ना.
ते बी मेकॅनिकल पिस्टन.
पाणी घेऊन अशी जाते भूताला मारायला. मी मारलं काय इकडे?
ये हमारा छोटी छोटी बातें होती ही रहती.
नाही दीदी, ऐक ना, मला तर वाटतंय नक्की 10वीला आहे ना, नक्की लॉकडाऊन मध्ये पास होईल.
हा, लॉकडाऊन पास आहे, लॉकडाऊन फुकट पास आहे, फुकट पास.
द्या इकडे.
फुकट पास आहे, फुकट पास माणसं आहे.
पण तो तो पहिलेवाला भारी होता तो. हॉस्टेलमध्ये राहून राहून अभ्यास करून करून
सायको झाली म्हणे यार बाई. काकीला रिकामं सांगितलं बा, असं झालं म्हणून मग काकी सगळीकडे करून दिली.
ए, काकी नव्हती गेली का त्या बाईकडं? काकी नव्हती गेली का त्या
काकीला माहित होतं तो भासच होता, मला माहित होतं भासच होता.
बिलावणीच बाई सांगितलं का?
पण काकीला काय टेन्शन आलं, मी रात्रभर झोपते का नाही, मलाच भीती वाटली असं.
की बिलावणीच बाईला सांगितलं का? मी सांगतो थांब, बाई आली का?
आपलं काय होईल म्हणून टपरी वाजवत होते, लवकर आले पाहिजे मला असं.
थोडे इकडे सारखं तुम्ही
टाकू थांब.
नाही, सगळेच घाबरले होते.
ताई सोबत बरं का, हिची मैत्रीण आहे प्रतीक्षा.
अहो तू
मग ती ना एका रूम मध्ये होत्या दोघी, एका रूम मध्ये नाही. मग आहे ना ती प्रतीक्षा आहे ना झोपली, तिला आहे ना 3 वाजता आहे ना सुधाली सुधाली आणि तिला आहे ना नुसतं काळं काळं सावली दिसत होती. आणि
बापरे, 3 वाजता?
हा.
3 वाजून 50 मिनिटं होईल
नाही ना, हा, 3 वाजून 50 मिनिटं होते.
हा.
आणि मग तिला नुसतं लय नाही आता काय बाज झाला का काय झालं काय माहिती तिला.
ती काय खोटी बोलणार पण माहिती.
आणि मग आहे ना तिला भेव वाटायला लागलं. आणि ती ती म्हणे माझ्याजवळ आहे ना मोबाईल मध्ये ना
बेलच पान होतं.
बेलाचं पान होतं. मग ते माझ्या लोक जाई वापस जायचं म्हणे. आणि मग ती एक माहिती ती खालच्या कॉटवर आहे ना दुसरी पोरगी झोपेल होती बरं का.
रील्स.
बरं का? तिच्याकडे जा गेलं म्हणे, तिच्या छातीवर बसलं आणि याड राहिली तिला, उठ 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 उठानच नाही.
सावली बा.
उठ आणि त्याला बी काही म्हणून राहिली, तिला काही कळानच नाही.
हा.
हा.
तिचा आवाज पण नाही निघाला.
आवाज पण निघाला नाही. त्या पोरीला काहीच नाही झालं, ती उठानच नाही बरं का. आणि मग पोरीनं काय केलं, हिनं फोन आहे ना चार्जिंगला लावून दिला. चार्जिंगला लावला, लगेच हिच्याकडे गेलं ती. ती म्हणे माझ्याजवळ बेलाचं पान होतं तर काहीच नाही झालं, मी मोबाईल चार्जिंगला लावला, मग लगेच मला बी हे करायला लागलं म्हणे.
अरे बापरे.
आणि
कीर्ती, तुला कधी कळालंय मला ते?
मला दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्या रूम मध्ये गेले, आम्हाला जायचं होतं नाश्ता करायला.
अरे राहुल दादा,
परत 6 वाजता, 3 वाजता झालं एकदा, ते 3 वाजून 50 मिनिटं झालं एकदा. परत झोप लागली म्हणे, मला झोपच नाही लागली म्हणे. परत 6 वाजता आहे ना, 6ला 5-10 मिनिटं बाकी होती म्हणे, परत उभी एकदा आलं म्हणे.
बाबू.
तेव्हा मी त्या मैत्रिणीच्या याच्यावर बसायला लागलं म्हणे.
बाबू.
मग त्याला आरडायला तिला काहीच कळत नव्हतं, हिलाच दिसत होतं फक्त.
तिला नव्हतं कळत? आणि त्या मैत्रिणीला उठवल्यावर?
हा? मग सकाळी तिला सांगू राहिली, मला असं असं झालं, तुला कितकं उठ राहिले, तुला ते काहीतरी करीत होत.
ती म्हणे मी बोलत होती पण माझा आवाज तिच्याकडे गेला.
अरे तिला पडलं भात झाला काय काय.
काय कोण होतं ना?
टिकू थांब.
आता रूम मध्ये होत ना भाऊ असं काही.
नाही, आपल्या रूम मध्ये.
हा, ते आणि ते
आणि तिने ना फोन केला तिच्या घरी त्या बाईला. त्या बाईला माहिती होतं की तिथे ते खड्डे आहे त्या घराला. हा.
अरे म्हणजे छिद्र होतं रूम मध्ये त्यांच्या.
अरे राहतच मग थोडेफार.
हा.
नाही, तिने काय केलं, त्या पोरीनं दुसऱ्या पोरीच्या याच्यावर बसलं होतं का, तिने काय केलं, तिची मावशीला सांगितलं तिथं संभाजीनगर मावशी आली. म्हणे मावशी असं असं झालं.
मावशी माझ्या मैत्रिणीची आहे, तिच्या रूम मधली, तिच्या मम्मीला केलं तिनं फोन.
मम्मीला केलं.
हा.
कीर्ती, पुढची स्टोरी तू चालू.
हा, मम्मी का मावशी तिला केला. मग तिची मम्मी नाही ना एका बायाकडे पाहिलं बरं का, तिच्या अंगात हवा होती.
रात्रभर चालून
ती नाही ना, तिची मम्मी नाही ना तिकडे पाहिलं.
अरे आमचा ब्लॉगर सगळे शिस्कर राहिला ना पण.
ऐकू थांबा.
हो, ऐकू.
तिची मम्मीला ना त्या बायानं काय सांगितलं, ती बाया म्हणे एक आहे ना आत्मा आली होती आणि ती आहे ना ती पोरगी नाही का तिला मारणार होती, जी जिच्या याच्यावर बसत होतं का तिला मारणार होतं. बरं झालं बेलचं पारण ते जवळ होतं आणि त्याच्यामुळं काही केलं नाही. आणि ते छिद्र नाही का त्या छिद्रातून आलं होतं. तिला एक रूमला छिद्र आहे म्हणे. आणि
हे डोकं फुटल तिचं, घेणं तिच्याकडून.
रूमला छिद्र आहे म्हणे, त्याच्यातून आलं होतं म्हणे.
बापरे.
मग काय ताळे तोडे दिले म्हणे, आता काही नाही होणार म्हणे.
साडे तोडेचं पूर्ण सांग ना हातात ते कोणी आणले?
मम्मी, तुझं रिॲक्शन पाहून सगळ्यांना
पण राहते रे.
एक एक धागा दिला, फुलं दिले.
फुलं कुठं ठेवले होते?
उद्या अंगारा लावायचं.
कोणाला उद्या अंगार घेऊन जाय भाऊ, देव डोंगरी बाबाचा.
स्वाती काय म्हण माहितीये का?
Powerful आहे.
अरे हा म्हणे तुम्ही फक्त हॉस्टेलला राहता, कॉलेजला राहता, हॉस्टेलला राहता, सायको झाला म्हणे तुम्ही तिथे राहून डायरेक्ट.
कोण कोण सायको झालं?
ही म्हणे. आम्ही पोरी सायको झाल्या म्हणे.
असं असं असं.
चुटकीच घे, चुटकी. नाही का ती ह्या खूप जास्त रील्स पाहतात, मी तुम्हाला सांगते.
लेडीज कोण आहे ना?
मोबाईल इंस्टाग्राम येड झाले लोक.
करता माझे पप्पा पडद्याचं काम करताना तर ते एका घरामध्ये गेले बरं का. ती खूप मोठी बिल्डिंग होती. त्या घरामध्ये, त्या बिल्डिंग मध्ये फक्त काहीच फ्लॅट भरलेले होते आणि ते पडद्याचं काम करायला गेले तिथे. मग ते दोन जण होते आणि ती ऍडव्होकेट बाई होती. तिथे ऑलरेडी पडदे लावलेले होते, पण तिला ते चेंज करायचे होते अजून. हा, चेंज करायचे होते तिला ते. मग काय झालं, ते दोन जण होते, पप्पा आणि त्यांचा मित्र.
दोघं जण.
तर ती त्या घरामध्ये ऑलरेडी ते मेलेले होते, ती बाई आणि तिचा पोरगा फॅन.
हा, आणि ती बाई अशी उभी राहिली ना जी घरामध्ये राहत होती, तिच्या शेजारी ते येऊन उभे राहायचे direct.
दोघं.
हा, दोघं पण, तो पोरगा पण आणि ती आई पण. आणि ते पप्पांना नाही दिसायचं.
त्याला दिसायचं.
फक्त त्या काकांना दिसायचं ते.
त्यांच्या त्यांच्या राशीला होतं.
हा. ते म्हणता, पप्पा म्हणता, अरे बघ ना म्हणे, या घरामध्ये तीन जण राहताय म्हणे. नाही म्हणजे या घरामध्ये हीच बाई राहते म्हणे. नाही म्हणे, तीन जण आहेत म्हणे इथे. आणि पप्पांना ते दिसायचेच नाही.
ते त्यांच्या राशीला
फक्त दोन. हा, त्यांची राशी वेगवेगळ्या आहे ना.
यांच्या तिच्याच राशीला होतं ते, तिच्या राशीला.
हा, बाळा, बाळा, झोप ये बाळा.
आणि एक काय नाही ते भासच झाला असं मला असं वाटतं. असं तीनदा तीनदा कसं काय दिसणार नाही? आणि चारला पाचला तर लगेच, सहाला तर लगेच दिसणार नाही, कारण त्या टायमाला आहे ना भूत.
तिला अभ्यासात जीवर आला असेल.
पुरी काही बी मनात घडी द्या का की.
मला विचार.
अशा काही काही गोष्टी होत्या. तर याच्यावर काही विश्वास ठेवू नका, असं काही पण नसतं जगामध्ये. आणि कोणाला भीती वाटतच असेल तर आपल्याजवळ हनुमान चालिसा ठेवा, हनुमान चालिसा पाठ करा, गणपती स्तोत्र पाठ करा, श्री स्वामी समर्थांच्या मंत्रांचा जप करा आणि नेहमी स्वामींचं नाव मुखात असू द्या. आणि असेच आनंदी राहा, खुश राहा आणि गोष्टी बनवत राहा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.